नमस्कार मित्रांनो, Oceanic Economics मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राची यशोगाथा याच्या विशेष भागामध्ये आज आपण पाहणार आहोत अनाथांची माय अशी ओळख असणाऱ्या सिंधुताई सपकाळांचा जीवन प्रवास. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांचा हा जीवन प्रवाह संपला. त्यांच्या या सोनेरी प्रवासाचा, त्यांच्या जीवनाचा आजच्या या विशेष भागामध्ये आपण आढावा घेणार आहोत. अवघ्या महाराष्ट्रामध्ये सिंधुताई सपकाळ यांना अनाथांची माय म्हणून मोठी ओळख मिळालेली आहे. जेमतेम शिकलेले आणि हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा लाखो अनाथांचा आधार बनलेली माय म्हणजे सिंधुताई सपकाळ यांचा खडतर जीवन प्रवास हाच या आपल्या भागातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी वर्धा जिल्ह्यातील नवरगाव येथे झाला. भारताच्या स्वातंत्र्य मिळूनही काही महिने लोटले होते, परंतु खेडोपाड्यामध्ये माणसं ही दारिद्र्य नावाच्या पारतंत्र्यातच जगत होती. अशा काळामध्ये अभिमन्यू साठे यांच्या घरामध्ये माईंचा जन्म झाला होता. माईंचे वडील हे गुरे वलायचं काम करत असे. त्या काळामध्ये लिंगभेद हे मोठ्या प्रमाणावर केला जायचा. घरच्यांना वंशाचा दिवा हवा, पण जन्माला आली ती नकोशी वाटणारी पंती. मुलगी नको असताना घरामध्ये मुलगी जन्माला आली म्हणून तिचं नाव घरच्यांनी चिंदी असे ठेवले. चिंदी याचा अर्थ होतो लुगड्याचा फाटका कपडा. चिंदीला तिचे वडील रोज सकाळी रानामध्ये गुरे चारण्यासाठी पाठवत असत. त्यातही ती गुरे रानामध्ये सोडून गुपचूप शाळेत येऊन बसत असे. इतर मुली शाळेमध्ये बसून शिकत होत असे, त्याचप्रमाणे तीही करत असे. त्यांच्यासारखं शिक्षण घेणं चिंदीच्या नशिबी तर नव्हतंच. तिला कसंबसं चौथीपर्यंत शिकवण्यात आलं होतं. चौथी उत्तीर्ण होऊन शाळा सोडल्यानंतर माईंचं वय हे जेमतेम नऊ वर्ष एवढेच होतं. अभिमन्यू साठेंनी सव्वीस वर्षाचा मोठा असलेला श्रीहरी सपकाळ यांच्यासोबत चिंदीचा विवाह लावून दिला होता. कोवळ्या वयात त्यांना प्रचंड सासूरवास सहन करावा लागला होता. जंगलात लाकूड फाट्यात गोळा करणं, जनावरांची शेण गोळा करणे, घरातली कामं करणे आणि अशा दामछक त्यांचं जीवनामध्ये सुरुवात त्यांच्या संसारामध्ये झालेली होती. शिक्षणाची आवड इतकी होती की जंगलामध्ये काम करत असताना तिथे पडलेला कागदाचा तुकडा ती घरी आणत असे आणि कोणाच्याही नकळत त्या कागदावर छापलेला मजकूर वाचण्याचा प्रयत्न करत असे. कधी नवऱ्याचा तडाखाही मिळत असे, कधी लाथाबुक्यांचा मारही सहन करावा लागत असे. हे सगळं चिंदी निवडपणे सहन करीत होती. वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत तिला तीन बालंतपण सामोरे जावे लागले होते. इतके दिवस सर्व मुकाट्याने सहन करणाऱ्या माईंचा आवाज उठला तो गावातील जमीनदारांच्या विरोधामध्ये. जंगल भागातील लोकांच्या प्रामुख्याने गुरे वळणे हाच व्यवसाय असायचा. सासूरवासींचे बाया पोटांची खळगी भरण्यासाठी गुरांचे शेण काढण्यासाठी जायत असे.
या काढलेल्या शेणाचा लिलाव फॉरेस्टवाले लोक करायचे. त्या बदल्यामध्ये गावाच्या जमीनदाराला चांगलंच कमिशन मिळत असे. काम करणाऱ्या बायकांची कंबर तुटून जायची, पण त्यांना त्या मोबदल्यात काहीच त्यांना फायदा मिळत नसे. शेण काढता काढता बायांचा जीव अर्धा व्हायचा, परंतु त्यांना हाती मात्र काहीच सापडत नसे. सर्वचम गपचूप हे सहन करत होते. परंतु या माईंच्या मनामध्ये बरेच दिवस साठून राहिल्या या शांततेचा विस्फोट झाला होता आणि त्यांनी मनमानी करणाऱ्या कारभाराच्या विरोधात बंड पुकारले. हा लढा त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण करून दाखविला. शेणाच्या लिलावामध्ये ज्यांना ज्यांना कमिशन भेटायचं त्यांच्या उत्पन्नावर गदा आली होती. त्यामुळे दमडाजी असतकर नावाच्या या जमीनदाराच्या अहंकाराला ठेस पोचली होती. एका साध्या बाईने आपल्यासारख्या जमीनदाराच्या विरोधामध्ये आवाज उठवून आपल्यातल्या नामोहरण केल्याचा राग मनामध्ये धरून दमडाजींनी सिंधुताईबद्दल वाईट अपप्रचार करण्यास सुरुवात केली होती. सिंधुताईच्या पोटामध्ये वाढणारं मूल हे आपलं असून आपण त्या मुलाचे बाप असल्याचे त्यांनी खोटे दावे गावामध्ये पसरवण्यास सुरुवात केली होती. ही वार्ता सिंधुताई सपकाळ यांचे पती श्रीहरी सपकाळ यांच्या कानावर गेली. त्यांच्या नवऱ्याच्या मनामध्ये सिंधुताईबद्दल संशय उत्पन्न झाला होता आणि हाच राग मनात ठेवून त्यांनी माईंना लाथाबुक्यांनी बेदम मारण्यास मारहाण करण्यास सुरुवात केली होती. त्यांना राग एवढा अनावर झाला होता की सिंधुताईंना पोटाशी असताना घराबाहेर काढलं गेलं आणि त्यांना मारून टाकणं हा उद्देशाने त्यांना गुरांच्या गोठ्यामध्येही ठेवण्यात आलं होतं. गुरांच्या गोठ्यामध्ये ठेवण्याचं कारण असं की जेणेकरून गुरे लाथा मारून तिला मारून टाकतील. गोठ्यातच त्यांचं बालपण झालं. त्यांना मुलगी झाली. त्याच अवस्थेत त्या तिथून बाहेर पडल्या आणि गाववाल्यांकडून मदतीची याचना करू लागल्या. पण गावातल्या लोकांनी त्यांच्या दयामया न दाखवता सरळ गावाबाहेर हाकलून लावले होते. कुठेही आसरा मिळत नाही हे बघून त्या माहेरी आल्या, पण सख्या आईने सुद्धा त्यांना आपल्या घरामध्ये घेण्यास नकार दिला होता. जगण्याचे सगळे रस्ते बंद झाले होते. पिंपराला रेल्वे स्थानकाच्या पटरीवर बसून त्यांनी आपला आणि आपल्या लहान मुलीचा सहज जीव देण्याचाही प्रयत्न केला, परंतु लहान मुलीचा जीव घेतला तर त्या हत्येचं पाप आपल्या माथी लागेल असा विचार करून त्या उठल्या आणि त्यांनी भीक मागून आपला उदरनिर्वाह करण्यास सुरुवात केली होती. त्यानुसार त्या परभणी, नांदेड, मनमाड रेल्वे स्थानकावर भीक मागत फिरत होत्या. भीक मागून आणलेले जेवणसुद्धा एकटे न जेवता तिथे असलेल्या भिकाऱ्यांना सोबत घेऊन ते जेवत असत. हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. भीक मागण्यासाठी त्या वनवन फिरल्या, परंतु त्यांना कोणीच भीक दिली नाही. दोन दिवस असं चालू राहिलं. त्यांनी जाणलं इथे काही आपला निभाव लागणार नाही, इथे राहिलो तर उपाशी मरावं लागेल. दोन दिवस उपाशी पोटी असलेल्या सिंधुताईंनी तिथून त्यांनी आपला बोजा बिसारा गुंडाळला आणि त्यांनी थेट स्मशानभूमी गाठली व तिथे राहू लागल्या आणि तेथील प्रेताच्या बाजूला जे काही मिळेल त्यावर आपला उदरनिर्वाह त्या करू लागल्या होत्या. सिंधुताई सपकाळ या भारतीय सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्या विशेषतः भारतातील अनाथ मुलांचे संगोपन करण्याच्या कार्यासाठी ओळखले जातात. त्यांना दोन हजार एकवीसमध्ये सामाजिक कार्यश्रेणीमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या संस्थेतील अनाथ मुला-मुलींचे पालनपोषण त्यांनी स्वतःच्या मुलांप्रमाणे केले. त्यांनी अनेक खडतर प्रवासांना प्रसंगाला तोंड दिले.
हजारो अनाथ मुलांना सांभाळ त्यांनी केला. दोन हजार सोळामध्ये सिंधुताई सपकाळ यांना सामाजिक कार्यासाठी D Y Patil Institute of the Technology and रिसर्चतर्फे साहित्यामध्ये डॉक्टरेट ही पदवी देण्यात आली. भारतातील स्त्रियांचे जीवन जगणे हे खूपच कठीण असते. गरीब असो किंवा श्रीमंत, समाजातील अडचणींना सामोरे जावेच लागते. त्यांना स्वतःचे रक्षण स्वतःच करावे लागते. असे एक उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ ह्या स्वतः आहेत. आयुष्यातील अनेक चढ उतार पाहणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांनी सामाजिक कार्याला खऱ्या अर्थाने मेलघाटातील चिखलदरा येथे सुरुवात केली. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्यांनी निराधार बालकांसाठी पहिल्यांदा चिखलदरा येथे सामाजिक कार्यास सुरुवात केली. इंग्रजकालीन वाड्यामध्ये त्या भाड्याने राहत होत्या. याच वाड्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांनी पहिल्यांदा निराधार आणि अनाथ मुलांसाठी आश्रमशाळा सुरू केली होती. सुरुवातीच्या काळामध्ये चिखलदरा येथील आश्रम हे शाळेत आठ ते दहा मुली होत्या. या मुलींना शालेय शिक्षण देणे यासह भविष्यात येणाऱ्या संकटांना सामना करण्यासाठी या मुलींना सक्षम बनवण्याचे काम सिंधुताई सपकाळ यांनी चिखलदरा येथे राहूनच सुरू केले होते. आदिवासी भाग असणाऱ्या भागातील मुलींच्या समस्या देशातील इतर प्रदेशातील मुलींच्या समस्यापेक्षा या वेगळ्या स्वरूपाच्या समस्या असतात. त्या समस्यांचा संपूर्ण अभ्यास करून सिंधुताई सपकाळ यांनी आदिवासी मुलींच्या भविष्याचा विचार करून आपल्या आश्रम भागेत शाळेमध्ये जगण्याचे स्वातंत्र्य मिळावे या उद्देशाने वाटचाल सुरू केली होती. चिखलदरा येथील हे उत्तम उदाहरण. चिखलदरा येथील आश्रम शाळेच्या माध्यमातूनच सिंधुताई सपकाळ यांनी पुणे पुणे येथे जाऊन समाजातील निराधार अनाथ मुलींच्या उद्धारासाठी आपले संपूर्ण आयुष्य हे समर्पित केले होते. सिंधुताई सपकाळ यांचे चिरंजीव जे मानसपुत्र आहेत अरुण सपकाळ आणि त्यांच्या पत्नी सविता सपकाळ हे दोघे सिंधुताई सपकाळ यांच्या सामाजिक वारसा जपत चिखलदरा येथील आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी सिंधुताई सपकाळ यांच्या विचारांच्या माध्यमातून प्रयत्न करीत दिसून येतात. सिंधुताई सपकाळ यांनी पहिल्यांदा स्थापन केलेल्या आश्रमशाळेतील नवीन इमारत बांधकाम कार्यास सिंधुताई सपकाळ यांच्या हयातीतच सुरू करण्यात आले होते. अनाथ लेकरांना केवळ निवारा आणि मायेची सावली देऊन चालणार नाही, स्वतःच्या पायावर त्यांना उभी केली पाहिजे, कणखरपणे समाजापुढे गेली पाहिजेत, याकडे त्यांचा कटाक्ष लक्ष होता. त्यासाठी त्यांनी वसतिगृहे उभारली, त्यांच्या शिक्षणाची सोय केली, शिक्षण संस्था उभारल्या, गायींच्या संगोपनासाठी वर्धा येथे गोशालाही उभारल्या आणि मग तेच त्यांचे जीवनकार्य बनून गेले. त्यासाठी केलेल्या सततच्या भटकंतीमुळे त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिले नाही. सिंधुताई सपकाळ यांना आतापर्यंत पाचशेहून अधिक असे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच गरज पडल्यास आपण आजही समाजाची मदत घेतो असे ते हक्काने सांगतात. त्यांच्या म्हणण्यानुसार समाजाच्या मदतीचे कोणाचे जीवन जो उभे राहत असेल आणि अशी मदत जर घेतली तर मागण्यास काहीही हरकत नाही असं त्यांचं ठाम मत होतं. सिंधुताईंना माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आयकॉनिक मदर हा राष्ट्रीय पुरस्कारही देण्यात आला होता. त्यांच्या जीवनावर मी वनवासी ही मालिका आणि तसेच मी सिंधुताई सपकाळ हा चित्रपटसुद्धा निर्माण करण्यात आलेला आहे.
आपण आपल्या मुलीने जे भोगलंय ते इतर अनाथ मुलांच्या भोगायला आयुष्यामध्ये लागू नये म्हणून त्यांनी अनाथ मुलांना सांभाळण्यासाठी जबाबदारी घेतली. त्यासाठी त्यांनी पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण या गावी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ममता बाल सदन ही संस्था स्थापन केली. स्वतः उपाशी राहून भीक मागून आणलेले अन्न सर्व भिकारी लोकांना एकत्र घेऊन एकत्रितपणे खायचे. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या मुलीच्या अस्तित्वासाठी स्वतः जीवनात बरेच संघर्ष केले व त्या संघर्षातून ते कायम पुढे चालत गेल्या. सिंधुताई सपकाळ यांनी अशा अनेक ठिकाणी राहून भीक मागून त्यांचे पोट भरविले. तसेच त्यांना एक दिवस हे लक्षातही आले की अनेक पालकांनी सोडलेले अनेक असे मुले असतील की त्यामुळे त्यांनी एक निश्चयही केला की प्रत्येक अनाथ मुलामुलींना आपण सांभाळायचे. अशा प्रकारे सिंधुताई सपकाळ या अनाथ मुलामुलींच्या माई झाल्या. त्यासाठी त्यांनी त्यांनी संपूर्ण आयुष्य अनाथ मुलांच्या सांभाळ करण्यासाठी समर्पित केले होते. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर त्यांनी आपल्या भारतात अनाथ मुलामुलींची माई म्हणून त्यांना ओळख मिळाली. सिंधुताई यांनी हजारोहून अधिक मुलामुलींचे पालनपोषण केलेले दिसून येते. सिंधुताई यांनी एकूण सहा संस्था स्थापन केल्या. त्यांनी स्थापन केलेल्या आश्रमामध्ये चौदाशेहून अधिक मुले मुली राहतात. त्यांच्या कुंभारवळणमधील आश्रमामध्ये पन्नास मुली आणि पासष्ट मुले राहतात. शिरूर येथील आश्रमामध्ये अठ्ठेचाळीस मुले आहेत, तर चिखलदरा येथे अठ्ठ्याहत्तर मुली राहतात. तसेच एक हजारहून अधिक मुला मुलींच्या त्या माई आहेत. त्यांना दोनशे सात जावई आणि छत्तीस सुनाही आल्या आहेत. पुण्यामध्ये जेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी पुरंदर तालुक्यामध्ये अनाथ मुलांसाठी ममता बाल सदनची स्थापना केली, त्यावेळी त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रभर देशभरातील अनाथांची माय म्हणून ते नावास रूपाला येऊ लागल्या. पण त्यानंतर अनाथ मुलांची सेवा करत असताना त्यांनी आपल्या मुलीला दुसऱ्या एका संस्थेमध्ये पाठवून दिलं होतं. याबाबत बोलताना त्यांनी अनेकदा भाषणामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मला दुसऱ्यांच्या लेकरांची आई व्हायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ ठेवून चालणार नाही, असा तळा आणि लढा ते आपल्या मनामध्ये सुरू ठेवत होते. स्वतःची मुलगी जवळ ठेवून इतरांची सांभाळायची तर तुझ्यातली आई चुकेल किंवा स्वतःच्या मुलीला अंधारात नेऊन खाऊ घालू शकशील, सांभाळलेल्या मुलांना पाणी पाजवून गाणं झोपून झोपू घालशील. आई चुकू शकते, मला ते पटलं नाही, म्हणून माझी मुलगी मी पुण्याच्या दगडूशेठ हलवाईच्या ट्रस्टच्या आश्रममध्ये पाठवून दिलं. त्यांनी बारावीपर्यंत शिक्षण तिथे केलं, सेवा सदनाला शिक्षण शिकवलं, बी एपर्यंत गरवारे कॉलेजमध्ये शिकवलं आणि पतंगराव कदम येथून एम एस डब्ल्यू करून दिलं. माझी मुलगी आता एका मुलीची आई आहे आणि मी हजारो लेकरांची आई बनू शकली, असं ते आनंदाने आणि गौरवाने सांगत असतात. मी सिंधुताई सपकाळ हा मराठी चित्रपट अनंत महादेव दिग्दर्शित आणि दोन हजार दहामध्ये हा प्रकाशित करण्यात आला होता. सिंधुताई सपकाळ यांच्या सत्यकथेवर आधारित आत्मकथेपर हा चित्रपट निर्माण झाला होता. चोपन्नव्या लंडन फिल्म फेस्टिवलमध्ये वर्ल्ड प्रीमियरसाठी या चित्रपटाची निवडही करण्यात आली होती. सिंधुताई सपकाळ ह्या नक्की कशा होत्या आणि त्यांनी अनाथांची माय ही कशी भूमिका बजावली, हा संपूर्ण जीवन प्रवाह हा मी सिंधुताई सपकाळ या चित्रपटातून उलगडण्यात आलेला आहे. स्वतः सिंधुताई सपकाळ यांनी चित्रपटासाठी मदतही केली होती. तेजस्विनी पंडित या अभिनेत्रीने ही भूमिका केलेली आहे.
सिंधुताई सपकाळ यांना अमिताभ बच्चन होस्ट करत असलेला कोण बनेगा करोडपतीच्या विशेष एपिसोडमध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं. अमिताभ बच्चन यांनी त्यांना वाकून आशीर्वाद त्यांचा घेतला. तेव्हा ते असं काही घडेल असं त्यांना वाटलं नव्हतं. आता आपला जीव गेला तरी हरकत नाही असं त्यावेळी त्यांना वाटत होतं, असं सिंधुताई सपकाळ या म्हणत होत्या. पण कोणीतरी आहोत याची जाणीव तेव्हा झाली असे त्या म्हणत होत्या. बिग बीच्या कार्यक्रमाचा अनुभव अत्यंत भारावून टाकणारा होता असं सिंधुताई सपकाळ म्हणतात. कोण बनेगा करोडपतीमध्ये कधी जाईन असं त्यांना वाटतच नव्हतं, पण ती संधी त्यांना मिळाली आणि ती संधीचं त्यांनी सोनं केलं. या शोमध्ये सिंधुताई सपकाळ यांना पंचवीस लाखाची रक्कम त्यांनी जिंकली आणि ती रक्कम त्यांनी संस्थेसाठी पायाभरणीसाठी आणि लोकांच्या अनाथ मुलांच्या कल्याणासाठी वापरता आली हे त्यांना भाग्य वाटतं. सिंधुताई सपकाळ यांना सामाजिक कार्याबद्दल त्यांच्या विविध पुरस्कार त्यांना गौरव करण्यात आलेला आहे. यामध्ये पाचशेहून अधिक पुरस्कार त्यांना आतापर्यंत मिळाले. यामध्ये पद्मश्री पुरस्कार दोन हजार एकवीसमध्ये, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार हा दोन हजार बारामध्ये, तर पुण्याच्या अभियांत्रिकी कॉलेजच्या कॉलेज ऑफ the engineering पुरस्कार दोन हजार बारामध्ये देण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा अहिल्याबाई होळकर पुरस्कार दोन हजार दहामध्ये देण्यात आला. मूर्तिमंत आईसाठी पुरस्कार राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेरामध्ये, तसेच I T profit ऑर्गनायझेशनचा दत्तक माता पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवमध्ये, तर सोलापूरचा डॉक्टर निर्मल कुमार फडकुळे स्मृती पुरस्कार, राजाई पुरस्कार, शिवलीला महिला गौरव पुरस्कार, तसेच सामाजिक सहयोगी पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आणि C N N I B N आणि रिलायन्स फाउंडेशनने दिलेला रिअल हिरो पुरस्कार दोन हजार बारामध्ये हा देण्यात आला. तसेच दोन हजार आठमध्ये दैनिक लोकसत्ताचा सह्याद्रीची हिरकणी पुरस्कार हा दोन हजार आठमध्ये देण्यात आला. याचबरोबर डॉक्टर राम मनोहर त्रिपाठी पुरस्कार दोन हजार सतरा, पुणे विद्यापीठाचा जीवन गौरव पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार दोन हजार एकवीस असे अनेक प्र पुरस्कार हे देण्यात आलेले आहेत. चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी पुण्याच्या गॅलेक्सी केअर हॉस्पिटलमध्ये जगाचा अखेरचा निरोप सिंधुताई सपकाळ यांनी घेतला. त्यांना फुफ्फुसांचा आजाराचा त्रास होता. मृत्यूच्या पाच दिवस आधी त्यांचा फुफ्फुसांचा संसर्ग वाढला होता. त्यांची प्रकृती ही बिघाड झाली होती आणि त्यांना गॅलेक्सी केअर हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. अखेर चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी डॉक्टरांनी त्यांना निधन हे मृत्यू निधन झाल्याचं सांगितलं. त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. अवघ्या अनाथांची माय हरपली आणि अशा त्यांना स्वतःची माय मानणाऱ्यांना जणू आपला आधारच गेला असे वाटत होते. पुण्यापासून जवळ असणारे बुधवारी ठोसर पागा या स्मशानभूमीतील महानुभाव पंथाच्या परंपरेनुसार मान्यवर आणि पुणे जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या उपस्थितीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते.
अनाथांच्या आयुष्यामध्ये आशेचं किरण निर्माण करून त्यांना केवळ निवारा आणि शिक्षणच नाही तर मायेची सावली देणाऱ्या सिंधुताई सपकाळ आता आपल्यात नाहीत. त्यांच्या निधनामुळे देशाच्या सामाजिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांच्या निधनामुळे तर अनाथांवर जणू डोंगरच कोसळला आहे. त्यांचे भावविश्वच हरपून गेले आहे. सिंधुताई सपकाळ यांच्या निधनानंतर अनाथांची माय कोण होईल असा नेहमी प्रश्न केला जात होता. पण दुसरीकडे सिंधुताईंच्या कन्या ममता सपकाळ ह्या पुढे येताना दिसून येतात. सिंधुताईंचा वारसा हे पुढे नेतानाही दिसून येणार. हे काम करण्यासाठी मोठ्या मेहनतीने त्यांनी प्रयत्न करत आहेत. आपण सुद्धा त्यांच्या या प्रयत्नांना आर्थिक बळ देऊन माईंच्या कार्याला पुढे नेण्याचेही खारीचा वाटा का ना होई, पण आपण त्यांना हे सहकार्य केलं पाहिजे, हे आव्हान आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करत आहोत. सिंधुताई सपकाळ यांच्या निधनानंतर त्यांची मुलगी ममता गेल्या अनेक वर्षापासून पुण्याजवळील मांजरी भागामध्ये असणाऱ्या अनाथ आश्रमाचे काम बघत आहेत. त्या या संस्थेचे कार्याध्यक्ष सुद्धा आहेत. सिंधुताई सपकाळ यांच्याविषयी अनेक आठवणींना ममता यांनी उजाळा देताना ते सांगतात की सिंधुताई आपल्यात नसल्या तरी मन मानायला तयार होत नाही, असं त्या नेहमी सांगतात. माई इथून नाहीसे झाले आणि आपल्या आत शिरले आहे असं त्यांना वाटतं. सिंधुताई यांच्या प्रयत्नातून राज्याच्या विविध भागामध्ये आश्रम सुरू झाली. त्यात पुण्यातील मांजरी भागात असणाऱ्या अनाथ आश्रमातील पंचेचाळीस मुलं आहेत. सासवड येथे मुलींसाठी असणाऱ्या आश्रमामध्ये पंचावन्न मुली आहेत, तर शिरूरमधील आश्रमामध्ये पासष्ट मुलं आहेत. चिखलदरा येथे सर्वप्रथम आदिवासी विद्यार्थ्यांसाठी सिंधुताई यांनी वसतिगृह सुरू केले होते, ते आजही कार्यरत आहे. व दुसरीकडे वर्ध्यामध्ये गायींसाठी देखील गोशाला हे स्थापन करण्यात आले होते. सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमाबद्दल सुरू करण्याच्या कष्टाबाबत जेव्हा त्यांची मुलगी ममता ह्या सांगतात की माई राज्यातल्या विविध भागामध्ये फिरल्या, त्या दिवसात शेकडो किलोमीटरचा प्रवास करायच्या, लाखो किलोमीटरचा प्रवास त्यांनी केलेला हा दिसून येतो. राज्यातील असेही एकही गाव नसेल जिथे त्यांनी जाऊन तिथे शाळा, महाविद्यालय येथे त्यांनी भाषणे केली नसतील. दोन हजार दहामध्ये जेव्हा सिनेमा आल्यानंतर त्यांचं कार्य लोकांपर्यंत आणखी जलद गतीने पसरलं, पण त्याआधी ते थेट शाळेत जाऊन त्या शा शाळेमध्ये जाऊन आपल्या कार्याची माहिती द्यायच्या, भाषण करायच्या. ज्या पद्धतीने ते जायच्या त्या कोणीही त्यांना नाही हा शब्द कोणी वापरला नाही. शाळेतल्या मुलांनी पैसे गोळा करून दिले आहे, राशन गोळा करून त्यांना हे दिल्यामुळेच त्यातून ते उभं राहिलेलं आहे. माई भाषणामधून नेहमीच जगामध्ये आपलं दुःख, आपलं जीवनकथा मांडत असत. भाषण नाही तर राशन नाही असे ते नेहमी म्हणत असे. भाषण देऊनच त्यांनी मुलांना खाणंपिणं दिलेलं आहे, त्यांनी कष्टातून हे सगळं उभं केलंय असं त्यांची मुलगी ममता हे प्रखरतेने सांगताना दिसून येतात. सिंधुताई सपकाळ या समाजसुधारकाने आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आघात अनुभवल्यानंतर अनाथांची काळजी घेण्यास त्यांनी आपले आयुष्य संपूर्ण खर्च केले होते. अनाथांची यशोदा असे म्हणून प्रसिद्ध असलेले सिंधुताई सपकाळ यांनी चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी हृदयविकाराच्या झटक्याने पुण्यातील एका खाजगी रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला. त्या चौऱ्याहत्तर वर्षाच्या होत्या आणि आजारपणानंतर एका महिन्याहून अधिक काल रुग्णालयामध्ये त्या दाखल होत्या. पुण्याजवळ त्यांच्यावर अंत्यसंस्कार ही करण्यात आले होते.
सिंधुताईने आयुष्यभर प्रतिकूलतेशी संघर्ष केला. त्यांचे आई, वडील, पती आणि नंतर समाजातील काही लोकांशी त्यांचे मतभेद होते. ते अधिक मजबूतही बनत गेले. त्यांच्या अनाथ आश्रमातील निधी उभारण्यासाठी या उद्देशाने ते खूप प्रवास करायच्या. समाजातील विविध स्तरातील लोकांच्या भेटीगाठी घेत असे. भाषण करण्यासाठी आपण केले तरच आपल्याला राशन मिळतं या उद्देशाने त्या ह्या स कार्यक्रमाला हजेरी लावत असे. भाषण करण्यासाठी जवळजवळ प्रत्येक आमंत्रण त्या स्वीकारायच्या. जेथे ते जायच्या तिथे आपल्या जीवनकथा सांगून जेणेकरून लोकांना त्यांच्या उदांत करणा कारणासाठी देणगी मिळेल आणि ही देणगी त्यांनी आपल्या संस्थेसाठी उपयोगी पडेल या उद्देशाने त्यांनी आपले आयुष्यही खर्च केले होते. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये अशी एक व्यक्ती होऊन गेली जिने अनाथ मुलांना आपलंसं केलं. मातृत्वाचा झरा बनून तिने लाखो लेकरांची आई ती बनली. त्यांनी या मुलांचे फक्त संगोपनच केले नाही तर त्यांना जगण्याची एक नवी उमेद दिली, नवी चेतना दिली, नवे मार्ग दाखविले. त्यांच्या या प्रवासाचा मार्ग काटेरी वाट्यांनी सुरू होतो. अनेक अडथळ्यांनी आणि अनेक समस्यांना भरलेला होता. या सर्वांना मार्ग काढत त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अनाथ मुलांसाठी वेचलं. अशी मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अनाथांची आई म्हणजे सिंधुताई सपकाळ होय. आजचा भाग हा फक्त सिंधुताई सपकाळ आणि त्यांच्या संस्थेबद्दल माहिती देणं इथपर्यंत मर्यादित न ठेवता त्यांनी उभारलेल्या संस्थांना आर्थिक मदत मिळवून देणं, तसेच संस्थेला आपले कार्य अधिक वेगाने आणि समाजातून अनाथ ही संकल्पना नामशेष व्हावी इतका एक प्रामाणिक प्रयत्न आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण करत आहोत. आजच्या भागामध्ये इतकंच. भेटूया पुढील भागामध्ये एक नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत रहा Oceanic Economics. धन्यवाद.